नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र Mahur येथे 4 दिवसांपासून संततधार कोसळत असलेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने मराठवाडा Vidarbhaसहित Mahur तालुक्यामध्ये अक्षरशः थैमान मांडलेले आहे. आहे त्या परिस्थितीला जायबंदी करून टाकला आहे. प्रचंड पावसाने नद्या नाले तुडुंब भरून वाहताना दिसत आहेत. आधीच उशिरा केलेल्या पेरणीचे वाटोळे करून या पावसाने शेती उद्ध्वस्त केलेली आहे. त्याउपर कळस म्हणजे Mahur परिसरातील गावच्या गावे पुराच्या पाण्याने प्रभावित झालेली असून जनता सुरक्षित स्थळी पोहोचण्यासाठी धडपड करताना दिसत आहेत. जनतेचे जनावरांचे हाल हाल होत आहेत. अशात Mahur वस्तीमध्ये श्री आनंद दत्तधाम आश्रमाने मदत कार्यासाठी पुढाकार घेऊन पूरग्रस्त नागरिकांची सकाळी भेट घेऊन मदतीचा हात पुढे सरसावीत आश्वस्त केले आहे. या मठाचे मठाधिपती सद्गुरू हरिभक्तपरायण साईनाथ महाराज वसमतकर तथा बितनाळकर यांनी आपल्या अनुयायांसह पूरग्रस्त भागांची पाहणी केली. त्यामध्ये पुरात अडकलेल्या नागरिक व जनावरांना मदत कार्य आश्रमाकडून पोचविण्याचे कार्य त्यांनी प्रारंभ केले.
Mahur तालुक्यामध्ये जे काही महापूर जे आलेला आहे, जे काही पुरामध्ये पूरग्रस्त जे लोक आहेत त्यांनी आपल्या आश्रमामध्ये येऊन आनंददत्त धाम आश्रम श्री क्षेत्र Mahur या ठिकाणी येऊन राहण्याची, त्यांची जेवण्याची व्यवस्था मी केलेली आहे. आपण काळजी करण्याचं काही कारण नाही, आपण आपलाच आश्रम समजून त्या ठिकाणी यावं, अशा प्रकारचं कळकळीचं आवाहन मी साईनाथ महाराज वसमतकर करीत आहे.
तसेच श्री आनंद दत्तधाम आश्रमाकडून पूरग्रस्तांना आश्रय देण्यात त्यांनी पुढाकार घेतला. आश्रमाकडून भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे असे आवाहन साईनाथ महाराज यांनी केलं. यावेळी हरिभक्त परायण सद्गुरू साईनाथ महाराज यावेळी समवेत श्री आनंद दत्तधाम आश्रमाचे भक्तगण, ज्येष्ठ पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते नंदू संतान, SS Patil, Sudhir Jadhav, भाग्यवान भवरे, विजय घाटे आदी मदत कार्यासाठी धावताना उपस्थित होते.
मी सतत रविवारपासून या ठिकाणी आहे. लोक सेवा करण्यासाठी, जीव वाढण्यासाठी माणसाला ते सेवा करतो एवढी मी.
आणि मी शाळेतली विद्यार्थी आहे आणि आमचे गुरु वंदनीय राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर यांनी धोंड्याच्या महिन्याच्या निमित्त नगरभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आम्ही रविवार असल्यामुळं इथं वाढण्यासाठी आले, श्रमदान करण्यासाठी आले आणि आम्हाला अभिमान आहे की आमचे गुरु इतके अन्नदान करायले.
श्रमदान. किती अन्नदान केलं आता गुरुमाऊलीने आतापर्यंत?
कोरोनाच्या काळात त्यांनी 150 क्विंटल अन्नधान्य वाटप केलं.
बरं, किती वाजेपासून किती वाजेपर्यंत जेवणाचा कार्यक्रम असतो इथं?
आणि इथं 10 ते 10, 10 ते
ओके. अच्छा, कोण्या कोण्या गावचे इथं आलेले आहेत?
इथं 6 जिल्ह्यातले आहेत.
6 जिल्ह्यातले आहेत.
हो.
गुड.
संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, Vidarbha news, Mahur.